अरे इधर देखना, मैं वापस आएगा. मारो मारो.
शारदा समजाने खोकला नाही आहे, सर्दी नाही होत. विठ्ठल विठ्ठल जय विठ्ठल विठ्ठल.
नमस्कार मित्रांनो, मी Strongsanjog. कशा आहात तुम्ही? आज नाश्त्याला पहा काय बनवलेलं आहे, हे बघा, ऑमलेट चपाती खाऊया. जेव्हा कार आणतो तेव्हा पाऊस येत नाही. आज बुलेट बाईक आणली आहे तर पाऊस बघा कायदेशीर आलाय. खूप टाइम गेला माझा इथे, पाऊस जाण्याची वाट पाहत होतो, पण ठीक आहे, पाऊस हा येणारच. तर आता आपण भिजत भिजत घरी जाऊ, नंतर Vedantला सोडायला मला स्कूलला पण जायचं आहे. Vedantला घ्यायला आलोय, तर चला आता Vedantला सोडतो स्कूलमध्ये. तर आषाढी एकादशी निमित्त Vedantने बघा काय घातलेलं आहे. ए बेटा, अरे वा रे वा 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 वा, मस्त फ्रेश झालो आणि आता Vedantला सोडायला चाललोय स्कूलमध्ये. पप्पा गेटअप करतायत, हे बघा. ओहो Vedant,
विठ्ठल विठ्ठल जय विठ्ठल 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 जय विठ्ठल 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 जय विठ्ठल विठ्ठल जय विठ्ठल विठ्ठल जय.
आज Vedantला सोडायला बघा कोण कोण आलंय. प्रतिभा आले, पप्पा आले, Vedant. Vedant कुठे चालला तू?
कुल्ला.
ओके. आणि Vedantच्या स्कूलमध्ये पण खूप सारे लोक अजून, खूप सारे लहान लहान मुलं पण अजून विठ्ठलाचं रूप धारण करून आलेले असतील. बघू, पाहायला मिळेल तर ठीक आहे. चला पप्पा उतरले आता अर्ध्या रस्त्यामध्ये आहे ना बेटा? हा, व्हेरी गुड. हे बेटा, विठ्ठल रखुमाई बनले आहेत.
बाय करताय.
खूप छान असा गेटअप केलाय पोरांनी, मस्त एकदम. Vedant चाललाय. मित्रांनो, आता आम्ही चाललेलो आहोत Ganpati बुक करायला, कारण की Ganpati बसतो आपल्या घरी 10 दिवसाचा सालाबाद प्रमाणे, तुम्हाला तर माहीतच असेल. तर चला आपण मूर्ती बघूया आता कोणती बुक करायची. आणि आपलं चलचित्र असतं म्हणून आम्हाला थोडा विचार करून मूर्ती बुक करायला लागते.
फायनली आम्ही Ganpati बुक करून आलेलो आहोत. आता चाललोय घरी, मग बाहेर जेवायचा प्लॅन करूया. चाललोय आता आम्ही जेवायला. आई तू काय खाणार आहे?
काय देशील ते खाईल ना का.
हा काय बोलताय?
सही जवाब.
अच्छा ठीक आहे, मग चायनीज खायचं चालेल?
हाँ ठीक है ना, ठीक है.
चायनीज. हे तू काय खाणार आहे प्रतिभा?
चायनीज आणि सूप.
प्रतिभा चायनीज आणि सूप खाणार आहे. झिंगाडे तू?
मी काय नाही माहिती खाणार.
झिंगाडे सलाड खातो फक्त. ए सुजल तू काय खाणार बेटा?
जे तू खाशील ते.
हा
सही जवाब.
आता काय माहीत नाही हे लोक काय.
इथे टीम क्रिएट झाली आहे <laughs> आमच्या तिघांची. सही जवाब सही जवाब आणि आम्ही
हा. म्हणजे प्रतिभाला पाहिजे चायनीज, पप्पा तर काय ते चायनीज खात नाही, आई पण नाही खात. मग आईला तंदुरी रोटी. मी कशाला सांगते, चला आपण तिथे जाऊनच जेवूया. सॉरी मित्रांनो, Vedant ला विचारायचं विसरून गेलो म्हणून पप्पा बोलतात Vedant ला का नाही विचारलंस तू, आणि Vedant पण नंतर बोलतो पप्पा मला नाही विचारलं. सांग बेटा तू काय खाणार आहे?
बी रोटी.
हा रोटी.
रोटी.
Vedant ला रोटी लय आवडते भाई, काय पण बोल. तंदुरी रोटी. हा तंदुरी रोटी Vedant आवडीने खातो.
अरे इधर फेकना नहीं वापस आएगा. मारो मारो.
आम्ही इथे आलोय जेवायला, पण इथे नागतोड्याचा बाजार आहे पूर्ण. नागतोड्याला सगळे घाबरले. आई काय आलं?
अरे नाक तोडा आहे बघ, हा बघ.
हा बा नागतोडा इथे. हा बघ.
हे बघ, हे बघ, हे बघ, घे. चपलीने मार रे.
हे नको मारू नको, मारू नको.
अरे ते घरात नेतील परत.
प्रतिभा काय आला, घाबरते तू नागतोड्याला?
घाबरलं म्हणजे अंगावर पहिलं माझ्याच बसल्यानंतर.
फेक ना बाबा.
हा बघ, ह्याने उचलला बघ.
हात साफ धो ना.
फायनली सगळ्या नागतोड्याला बाहेर काढलंय आणि आम्ही दरवाजा इथे लावलेला आहे आणि फुरसत मध्ये बसलो. आता एक मच्छर जरी बसला तरी आम्हाला अशी भीती वाटते काहीतरी बसलंय.
दहशत मध्ये बसले, दहशत मध्ये बसले.
हा दहशत मध्ये बसलोय की असं वाटतं की आता एक काय मगाशी प्रतिभाचा ड्रेस माझ्या हाताला लागला, मी घाबरलो नाही.
मी तर त्या किचन मध्ये जाऊन बसलेलो तुझ्या.
फायनली आमचं जेवण झालंय. आई जेवली तू कायदेशीर एकदम पोट भरून? प्रतिभा तू?
बॉटल ठेवायला जागा नाही का रे इकडे कुठे?
ठेवली.
हो बाप्पा जेवलात का तुम्ही?
थांब थांब, बाबा भडकले.
काय आलं?
बॉटल ठेवाल.
बॉटल ठेवायला असं खायचं विषय नाही का काय?
हे बघा याच्यात, हे बघ, आहे ना इथे.
हे बघ, बघ, याच्या आतमध्ये ठेव.
बॉटल ठेवायला आहे ना पाठीमागे आहे. चला आता जाऊ घरी. जेवण झालं ना बेटा तुझं? जेवला कायदेशीर?
तो कुठे जेवायला आहे तो?
ओके चला. आई आणि पप्पा उतरलेत गाडीतून. आता मी चाललोय सुजलला सोडायला. बघू शकता सुजल, सुजलला सोडायला जातोय घरी.
येस येस येस.
प्रतिभा पण आले माझ्या बरोबर. ओहो
आहो मी ना.
आहो मी ना खेळतो बेटा. सुजलला सोडून आलोय, आता चाललोय घरी. बिस्तारा हातरलेला असेल फुल कायदेशीर, आता झोपायचंय. बोललो ना तुम्हाला घरी आल्यावर हे लोक झोपलेले असतील सगळे. बघा बिस्तारा बिस्तारा मस्त हातरलेला आहे. काय बोलताय आई?
काय नाही, बसले पोटभर जेवले.
झालं जेवलीस ना कायदेशीर? हा बाप्पा तुम्ही?
रोजच पोटभर.
ते बघ तिकडे बघ.
बेटा काय करतो तू?
ते बघ त्याने तू काय ठेवली
थंड.
ते कसं कबाडात खाल्लं काढलं रे त्याने?
कुठे ठेवलेला तुम्ही?
कबाडात ठेवली तू?
कुठे ठेवलेला ते?
अरे आतमध्ये ठेवलेलं मी.
ऐकलं पप्पा, आता हेच आम्ही बॉटल ठेवली असती थंडाची तर पप्पांनी तांडव नृत्य केला असता.
नुसती बसली असेल. अरे कबाडात नाही ठेवली, बाहेर होती ती.
बाबा माहिती म्हणजे किचनमध्ये बघितलं, हे वॉटर चॅप्टर बघितला, मग फ्लिपमध्ये बघितला, मग कपाटात
हे बघ, आता आज आम्ही आलो ना म्हणून तो थंडा नाही प्यायला, ध्यान ठेवा.
काय?
बघितला, मग तिथं होतं, मग मी फिरतोय.
आमच्याशी भाषा म्हणजे
काय काय
त्या कपाटात होते बाबी भेटायला.
हा त्याला स्वप्न पडला.
तू कसं काय कबाड खोललं?
हा काय बोलता तुम्ही?
आता आम्ही लोक आज आलो म्हणून तो थंडा प्यायचा वाचलाय, नाही तर तुम्ही त्याला थंडा दिला असता हे गॅरंटी.
हा हा मग
तुमच्या त्या चरित्र्यावरून माहिती पडला मला, समजला?
चलिंद्र
चलेंद्र चलिंद्र काय?
चरित्र्यावरून माहिती पडला,
चलिंद्र मग
हा काय बाप्पा, तो थंडा मागतो ना, आम्ही त्याला साधा थंडा देतो, जसा तुम्ही दिला आता साधा थंडा.
समजला? ए गप गप तू, गप
काय बोलताय,
आम्ही थंड देत नाही
तू,
राहू दे, आम्ही नाही थंडा बिंडा देत,
बाबा.
मग उगाच त्याला सर्दी
राहू दे.
साध्या थंडाने माझं खोकला
पकडते.
आता तुम्ही सांगा, आता कधी गेलो आम्ही बाहेर?
नाही, सर्दी नाही होत.
एक मिनिट, हा काय बोलतोय?
साध्या थंडाने खोकला नाही आहे, सर्दी नाही होत.
हा नाही बोल.
ऐकलं ऐकलं?
ए आता त्याला बोलून फायदा नाही, तो काय बारीक आहे, त्याला सोड आता.
हा मग
नाही, तुम्हाला साध्या थंड्याने खोकला नाही होत आहे ना, असं बोललं ना?
हा ते माहिती आहे ते सांग. हा सर्दी नाही ते बरोबर.
हे बेटा, आम्ही तुला थंडा देतो काय कधी? मग ऐकलं
पप्पा तुम्ही माझ्या साध्या थंडला काढायला बिसवत आहे अजून.
अरे आता 2-4 दिवस झाले नाही डॉक्टर हिंदी सांगते आम्ही नाही ते तुम्ही नाही देत.
बघा काय बोलतोय तो, बोलतो तुम्ही साधा थंडा देता कारण मी छोटा आहे ना बेटा.
पप्पा पप्पी भाजी आहे किती.
हा
आता आता थांब, आता त्याची मजा होत.
पप्पा हॅपी बर्थडे भले राम दिसते आहे.
त्याला आता बोलता बोलतो थांब.
त्याचा हात पोचतो बोलतो.
हात पोचतो का तुझ्या बटनाला?
बघ
हा, एवढा झालाय
नाही पोचत, म्हणजे तू छोटा आहे ना.
मग इथं
बोलतो.
ए बाबू इकडे,
काय बटन.
हा जा जा, आय शाबास.
बाबू अरे तुझ्या आई इकडे इकडे बाबू,
हा घ्या बोला.
बाबू तू मागे गेलेला बघ तिकडे, तेव्हा आप्पा हे थंडा पित होते ना, तेव्हा तुला बी दिलेला ना थंडा. ए
हा घ्या, नाही बोलला नाही बोलला काय?
तुझ्याकडे बघ,
घ्या बसा बाप्पा. ए बेटा तुला थंडा दिलेला आहे, एक मिनिट बाबा, बेटा तुला थंडा दिलेला आम्ही, घ्या ऐकलं,
डोळं फिरवून घे. हा दिलेला की नाही आईस्क्रीम खाल्लेली ना, तो
नाही
घ्या ऐकलं.
तुझ्याकडे बघतो.
नाही नाही
हा माझ्याकडे ते बघणार ना तो, काय बोलणार आई बघ, पप्पा भडकवायची कामं करता.
ए बाबा उल्लू बनवतात हो ना?
हा घ्या ऐका.
नाही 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 बाबू खरा सांगायचा, खरा सांगायचा.
हो ना? हा हा बोल.
हा काय काय बोला काय?
तुला थंड देतो आम्ही? नाही ना?
नाही.
आजच पियाला ना? नाही.
अहो आज पियाला बेटा तू साधा थंडा आज पियालास ना, मग तुला आम्ही थंडा देतो.
थंड
ऐकलं? झाला दूध का दूध पाणी का पाणी.
आता 4-5 दिवस नाही झाला म्हणून बंद.
पप्पांचं म्हणणं असं की आम्ही त्याला जबरदस्ती थंडा देतो, तो बोलल्यावर लगेच देतो.
मग काय.
आम्हाला पण माहिती आहे पप्पा, ती सर्दी त्याला काय माहिती कशी झाली, आम्ही त्याला थंडा देत नाही. ठीक आहे, तर चला मित्रांनो, घ्या काळजी तुम्ही तुमच्या परिवाराची, आम्ही पण काळजी घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र.